मुस्लिम असू दे, ख्रिश्चन, शीख, तर त्याच्यामध्ये ती व्यक्ती आईच्या गर्भामध्ये 2.5 ते 3.5 महिन्याचा गर्भ असताना त्याच्यामध्ये ह्या 3 नाड्या आणि 7 चक्र तयार होतात. प्रत्येकामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये 3 नाड्या आणि 7 चक्र तयार होऊन राहिलेली शक्ती आपल्या पाठीच्या कण्याच्या, आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये एक त्रिकोणाकार असते, त्याला माकड हाड म्हणतात, प्रत्येकामध्ये असते. आणि राहिलेली शक्ती त्या माकड हाडामध्ये 3.5 वेटोळे घालून बसलेली असते. त्या शक्तीला काय म्हणतात? कुंडलिनी शक्ती. आणि ज्या वेळेला आपण हे ध्यान करतो त्यावेळेला आपल्यामधली ही कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि आपल्या ह्या तिन्ही नाड्या आणि आपल्यामध्ये हे 7 एनर्जी सेंटर्स असतात, 7 चक्र असतात. त्या 7 चक्राला बॅलन्समध्ये आणून आपल्या टाळूमधून, लहान बाळाची टाळू असते की नाही मऊ, प्रत्येकाच्या बाळाला टाळू असते की नाही मऊ छान, तर त्या टाळूमधून ती शक्ती बाहेर पडते आणि ह्या संपूर्ण विश्वातल्या परमेश्वरी शक्तीशी एकरूप होते आणि त्यानंतर ती शक्ती आपल्यामधून व्हायला सुरुवात होते. म्हणजे हे खूप महान आहे. आता तुम्हाला त्याची काही व्हॅल्यू वाटणार नाही, पण हे इतकं महान आहे आणि हे इतकं साधं आणि सोपं करून श्री माताजींनी दिलेलं आहे आपल्यासाठी. कारण आपल्याला वेळ खूप कमी आहे, आपलं सध्याचं लाईफ खूप फास्ट झालेलं आहे, खूप कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. तर ह्या फास्ट लाईफमध्ये कमीत कमी वेळामध्ये खूप चांगलं आपल्याला इफेक्ट मिळण्यासाठी हे सहजयोगा मेडिटेशन आहे. तर आता बघा, आपल्या सगळ्यांच्या डाव्या बाजूला, पाठीच्या मणक्याच्या डाव्या बाजूला एक नाडी असते, तर त्या नाडीला इडा नाडी म्हणतात. आध्यात्मिक भाषेमध्ये तिला इडा नाडी म्हणतात, सायंटिफिक भाषेमध्ये त्याला लेफ्ट सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम म्हणतात. आणि ह्या पूर्ण सिस्टीमला सायंटिफिक भाषेमध्ये ॲटोनॉमस नर्वस सिस्टीम म्हणतात. सायन्समध्ये ह्याचा अभ्यास आहे. तर आपली जी डावी बाजू आहे, जी इडा नाडी आहे, ह्याच्यामध्ये आपला सगळा भूतकाळ सामावलेला असतो. आपल्या सगळ्या डिझायर, आपली इच्छाशक्ती ही आपल्या डाव्या बाजूला असते. आता काही लोक असतात बघा, खूप इमोशनल असतात, जरा काय म्हटलं की पटकन डोळ्यात पाणी येतं त्यांच्या, असतात की नाही असे काही विद्यार्थी असे असतात की जरा रागवलं की लगेच डोळ्यात पाणी येतं, खूप इमोशनल असतात काही व्यक्ती. तर त्यांची ही जी डावी बाजू असते ना, ही खूप वीक असते, ते खूप जास्ती भावनात्मक असतात. आणि ही डावी बाजू जी आहे ती आपली इच्छाशक्ती. आता आपल्याला इच्छा होती, आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला जेवण करायचंय, ह्या इच्छा सगळ्या आपल्या डाव्या बाजूला असतात. आणि काही लोक असतात बघा असे खूप डिप्रेसिव्ह नेचरचे असतात, कायम आळशी, लेझी, काहीच करावंसं नाही वाटत आहे, कशाचाच उत्साह नाही वाटत आहे, असतात की नाही असे. किंवा आपल्याला पण एखाद्या दिवशी काहीच करावं वाटत नाही, उगीच खूप रडायला येतं, खूप इमोशनल होतं आपण एखाद्या दिवशी उगीच. तर हे लेफ्ट बाजू जर आपली कमजोर झाली तर आपल्याला हे सगळे त्रास होतात, निराशा, जडत्व, आळस आणि उगीच भीती वाटणं, काहीच करावंसं न वाटणं, हे जे त्रास होतात हे आपली डावी बाजू जर कमजोर झाली तर आपल्याला हे सगळे आजार होतात. आणि जे सगळे मानसिक आजार आहेत ते आपली डावी बाजू कमजोर झाल्यावर होतात. मग आपले जर हे डावी बाजू जर ह्याच्यामध्ये आली, ॲक्टिवेट झाली, स्ट्रॉंग झाली, तर आपले सगळे मानसिक आजार नाहीसे होतात, आपण उत्साही बनतो, आपण आनंदी व्यक्तिमत्व बनतो. त्यानंतरची जी उजवी बाजू आहे त्याला पिंगला नाडी म्हणतात. त्यालाच हे डाव्या बाजूच्या नाडीला चंद्रनाडी म्हणतात, उजव्या बाजूच्या नाडीला सूर्यनाडी म्हणतात. आणि ह्याच्यामध्ये आपली सगळी क्रियाशक्ती, आपला सगळा फ्युचर आपल्या उजव्या बाजूला असतो.
आता काही लोक असतात बघा, खूप आक्रमक असतात, असतात की नाही? जरा काय म्हणलं की भांडायला अंगावर, आपल्याला वाटतं नको रे बाबा त्याच्या नादाला लागायला, यांच्याला काय म्हणलं की लगेच अंगावरच येते भांडायला. अशी आक्रमक व्यक्ती असतात. त्यांची ही उजवी बाजू असते ती खूप ते ॲग्रेसिव्ह असतात, खूप उजव्या बाजूचा वापर करतात त्यांनी. आणि खूप प्लॅनिंग, खूप प्लॅनिंग, म्हणजे अगदी इतकं प्लॅनिंग असते, 10 वर्षाचं प्लॅनिंग, मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला अमकं करायचंय, पण ॲक्च्युली करणं काहीच नाही, फक्त प्लॅनिंग प्लॅनिंग आणि खूप विचार, खूप विचार. मग ह्याच्यामुळे ही आपली राईट साईड कमजोर होते. आणि आजकाल लहान वयातच खूप आजार व्हायलेत बघा, बीपी, शुगर. मला वाटते प्रत्येकाच्या घरात हा पेशंट आहे. आई वडिलांना, कुणाच्या आई वडिलांना बीपी आहे, कुणाच्या शुगर आहे, आजकाल प्रत्येकाच्या घरोघरी झाले ते पेशंट. तर हा आजार कशामुळे होतो? तर फक्त खूप प्लॅनिंग करणं, खूप विचार करणं, ह्याच्यामुळे ही आपली राईट साईड कमजोर होते आणि आपल्याला हे सगळे आजार होतात. ज्यावेळेला आपण ध्यानधारणा करतो त्यावेळेला ही आपली राईट साईड पण बॅलन्समध्ये येते आणि हळूहळू आपले हे आजार कमी होतात. मग त्याच्यानंतर आपण आता बघा, आपण इतकं काय बघितलं की आता हे राईट साईड म्हणजे भूतकाळ आहे, लेफ्ट साईड म्हणजे नाही, राईट साईड म्हणजे भविष्यकाळ आहे, लेफ्ट म्हणजे भूतकाळ आहे. तर आपल्याला भूतकाळात पण नाही राहायचं आणि भविष्यकाळात पण नाही राहायचं. आपल्याला कशामध्ये राहायचंय? प्रेझेंट टेन्समध्ये राहायचंय, वर्तमान काळात राहायचंय. तर आपल्यामध्ये जी सुषुम्ना नाडी आहे, ज्या वेळेला आपण ध्यान करतो त्यावेळेला आपण त्या सुषुम्ना नाडीवर यायला शिकतो आणि आपण बॅलन्समध्ये राहायला शिकतो. आपलं सगळं आयुष्य आपण शांततेत, डाव्या बाजूला सगळी भीती आहे, उजव्या बाजूला सगळं टेन्शन आहे, तर आपल्याला भीती पण नाही पाहिजे, आपल्याला टेन्शन पण नाही पाहिजे, तर आपल्याला शांततेमध्ये आपलं आयुष्य जगायचंय. तर आपण मग हे मेडिटेशन केलं की आपण वर्तमान काळात राहायला शिकतो, आपण बॅलन्समध्ये राहायला शिकतो, आपण सुषुम्ना नाडीवर येतो. आणि ह्या सुषुम्ना नाडीवरच 7 एनर्जी सेंटर्स आहेत, त्याला चक्र म्हणतात. आध्यात्मिक भाषेमध्ये चक्र आणि सायंटिफिक भाषेमध्ये त्याला एनर्जी सेंटर म्हणतात. आणि तुमच्या मुस्लिम धर्मामध्ये पण त्याला लथिफा म्हणलेलं आहे. हे जे 7 एनर्जी सेंटर्स आहेत ना, त्याचं वर्णन तुमच्या धर्मग्रंथामध्ये पण आहे आणि त्याला लथिफा म्हणलेलं आहे. 7 मंजिल्स असं, 7 मंजिले असं म्हणलेलं आहे. तुमच्या आई वडिलांना वगैरे ते माहिती असेल तर तुमच्या धर्मग्रंथामध्ये पण, म्हणजे मला सांगायचं काय आहे की सगळ्यांच्या धर्मग्रंथामध्ये ह्याचं वर्णन आहे आणि सगळ्या जाती धर्माचे लोक हे मेडिटेशन करत आहेत म्हणून हे सांगत आहेत. तर सगळ्यात खालचं जे चक्र आहे तर त्या चक्राला मुलाधार चक्र म्हणतात. आपण आपल्या पाठीच्या मणक्याचा एकदम खालचा भाग, एकदम बेस, त्याला मुलाधार चक्र म्हणतात. आणि हे मुलाधार चक्र विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व बनणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला आपलं हे चक्र जागृत होतं तर आपल्यामध्ये ते चारित्र्य संपन्नता येते, पहिला गुण. आणि दुसरा त्याचा महत्त्वाचा गुण आहे की आपली स्मरणशक्ती वाढते. ज्या वेळेला आपलं हे चक्र ॲक्टिव्हेट होतं ना, तर त्याचे जे गुण आहेत, त्याच्या ज्या क्वालिटीज आहेत त्या आपल्यामध्ये जागृत होतात.
तर ह्याची सगळ्यात मोठी क्वालिटी काय आहे की स्मरणशक्ती, आपलं विस्डम वाढणं, आपली स्मरणशक्ती वाढणे, जे तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, परीक्षेसाठी, अभ्यासासाठी खूप महत्त्वाचं आहे ना. केलेलं लक्षात राहायला पाहिजे ना, अभ्यास जो केलाय तो लक्षात राहायला पाहिजे. मग त्याच्यासाठी हे मूलाधार चक्र खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्रिकोणाकार अस्थी आहे, त्याच्यामध्ये माकड हाडामध्ये आपली कुंडलिनी शक्ती आहे की जी आपल्या ध्यानधारणेने आपल्यामध्ये ती जागृत होणार आहे. त्याच्यानंतर आपलं ओटीपोट आहे, त्याच्यामध्ये एक चक्र असतं, त्या चक्राला स्वाधिष्ठान चक्र म्हणतात. आणि हे स्वाधिष्ठान चक्र काय करतं की आपलं चित्त जे सतत बाह्यामध्ये भिरभिरत असतं तर ते आपलं चित्त स्थिर होतं. आपलं हे जेव्हा जेव्हा हे आपलं स्वाधिष्ठान चक्र जागृत होतं तर आपलं जे चित्त आहे जे की सतत सतत बाह्यात भिरभिरत आहे आणि त्याच्यामुळं आपलं माइंड कॉन्सन्ट्रेशन होत नाहीये. त्याला राहू द्या, काही होत नाहीये, ते बिचारा पक्षी आहे, त्याला काय कळणार आहे. पुसून काढ. तर आपलं जे स्वाधिष्ठान चक्र आहे तर आपल्यामधले जे कलागुण आहेत, आपली जी क्रिएटिव्हिटी आहे ती ह्या चक्रामुळे वाढते. स्वाधिष्ठान चक्रामुळं आपल्यामधल्या कलागुणांचा विकास होतो. काही जणाला खूप छान भाषण करता येतं, कुणाला खूप छान रांगोळी काढता येत असेल, काही काही जे आपल्यामधले जे कलागुण आहेत तर त्यांचा विकास होतो की ज्या वेळेला आपलं हे स्वाधिष्ठान चक्र ऍक्टिव्हेट होतं. आणि ह्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे काय की आपलं जे चित्त आहे जे की सतत बाह्यात भिरभिरत असतं ते चित्त स्थिर होतं. त्यानंतरचं जे चक्र आहे, माझ्यामुळे दिसत नाहीये का तुम्हाला चार्ट? आता इकडच्यांना दिसतोय का? नाही दिसत, मग इथंच उभा ठीक आहे, कारण तुम्हाला ते सगळ्यांना चार्ट पण दिसणं महत्वाचं आहे. तर त्यानंतरचं एक चक्र आहे जे की आपल्या नाभीमध्ये असतं, त्याला नाभी चक्र म्हणतो. आणि हे चक्र ज्या वेळेला आपल्यामध्ये जागृत होतं ना तर आपल्यामध्ये पेशन्स, धीर, आजकाल धीर कोणामध्येच नसतो बघा, कोणत्याच गोष्टीचा आपल्याला धीर नाहीये. तर आपल्यामधला धीर, आपल्यामधलं पेशन्स वाढतं, आपल्यामधली शांतता वाढते, आपल्यामधलं समाधान वाढतं ज्या वेळेला आपलं हे नाभीचक्र ऍक्टिव्हेट होतं त्यावेळेला. आणि नाभीचक्राच्या भोवताली भवसागर म्हणून एक चक्र आहे आणि ज्या वेळेला हे चक्र वाढतं ना तर त्यावेळेला ऍक्टिव्हेट होतं, त्यावेळेला आपण आपल्या स्वतःसाठी काय केलं पाहिजे, आपल्या स्वतःसाठी काय योग्य आहे. आपण खूपदा गोंधळलेलं असतो, आपल्याला कळत नाही की मी काय केलं पाहिजे, माझ्यासाठी काय योग्य आहे. आपण कुणाला तरी विचारायला जातो की मी काय करू, मी कसा अभ्यास करू, तर ते आपल्यालाच कळायला सुरुवात होती की आपल्यासाठी काय योग्य आहे, आपण काय केलं पाहिजे, आपण काय नाही केलं पाहिजे. हे आपलं ज्या वेळेला भवसागर ऍक्टिव्हेट होतं, आपणच आपले मास्टर होतो, आपणच आपले गुरु होतो, आपल्याला दुसऱ्या कुणाला विचारायची गरज नाही पडत आहे.
त्यानंतरचं जे एक चक्र आहे जे आपल्या हृदयाच्या इथं असतं, त्याला अनाहत चक्र म्हणतात. ज्या वेळेला हे चक्र जागृत होतं तर त्यावेळेला आपल्यामध्ये निर्भयता येते, आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो, आपल्याला कोणत्याही गोष्टीची भीती नाही वाटत आहे. आपला आत्मविश्वास खूप कमी असतो, कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला वाटतं की नको रे बाबा हे करायला, का तर आपल्या आत्मविश्वास कमी असतो. तर मग हे चक्र जागृत झालं की आपला आत्मविश्वास वाढतो. त्यानंतरचं चक्र आहे डाव्या बाजूला आपल्या आत्म्याचं स्थान असतं आणि त्यानंतर कंठामध्ये विशुद्धी चक्र म्हणतो. आणि हे विशुद्धी चक्र म्हणजे आपलं सामूहिक तत्व. आपण समाजाचा एक भाग आहोत, आपण समाजामध्ये कसं राहिलं पाहिजे, आपण आपल्या आईवडिलांशी कसं वागलं पाहिजे, गुरुजनांशी कसं राहिलं पाहिजे, आपल्या मित्रमैत्रिणीशी, आपण आपल्या परिवारात कसं वागलं पाहिजे. हे चक्र जागृत झाले की आपल्याला हे सगळ्या क्वालिटीज आपल्यामध्ये येतात. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी कुंकू लावतो ह्या ठिकाणी एक चक्र आहे, त्याला आज्ञाचक्र म्हणायचं. आणि हे चक्र जागृत झाले की आपल्यामध्ये क्षमाशीलता येते. क्षमाशीलता माहिती आहे का? क्षमा म्हणजे काय, की दुसऱ्याला माफ करणे. आपण करतो का कुणाला माफ? करतो? कधीच नाही करत. कुणी आरे म्हणले की आपण लगेच कारे म्हणायला तयार असतो. तर हे ज्या वेळेला चक्र जागृत होतं तर त्यावेळेला आपल्यामध्ये क्षमाशीलता येते, आपल्यामध्ये जो सतत विचारांचा गोंधळ चालू असतो तो कमी व्हायला मदत होते. आणि त्यानंतर आपलं सहस्त्रार म्हणजे आपली टाळू, त्याला लिम्बिक एरिया म्हणतात. आणि हा तिन्ही नाड्यांचं साती चक्रांचं इंटिग्रेशन आपल्या टाळूमध्ये होतं. आणि आपण ज्या वेळेला ध्यान करतो त्यावेळेला आपल्यामधली जी परमेश्वरी शक्ती आहे, कुंडलिनी शक्ती, ती जागृत होते आणि ती आपल्या टाळूमधून बाहेर पडून त्या संपूर्ण परमेश्वरी शक्तीशी एकरूप होते. आणि आपल्या दोन्ही हातातून थंड थंड चैतन्य लहरी येतात. त्याला ह्याच्यामध्ये कूल ब्रिज म्हणलेलं आहे ख्रिश्चन धर्मामध्ये. तुमच्या धर्मामध्ये जब कयाम आएगा तब हात बोलेंगे म्हटलेलं आहे मुस्लिम धर्मामध्ये. आणि हिंदू धर्मामध्ये त्यांना आद्य शंकराचार्यांनी त्या चैतन्य लहरींना सलिलम सलिलम म्हटलेलं आहे. असे हे चैतन्य लहरी आपल्यामधून वाहतात आणि त्याचे आपल्याला असे हे खूप सारे फायदे मिळतात. पहिला फायदा म्हणजे आपलं आरोग्य चांगलं होतं, आपली पर्सनॅलिटी सुधारते. शेतामध्ये ह्याचे खूप सारे फायदे आहेत. म्हणजे ह्याचे इतके फायदे आहेत की तुम्ही जसं जसं करत जाल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की आपल्या आजूबाजूला पूर्ण पॉझिटिव्हिटी, एक पॉझिटिव्ह आवरा तयार होतो आणि मग आपण आपलं आयुष्य अतिशय आनंदात, अतिशय पॉझिटिव्हमध्ये जगू शकतो. मग आता आपल्या सगळ्यांना हे मेडिटेशन करून बघायचंय. करायचंय का? इच्छा आहे सगळ्यांना करायची? तर सगळेजण असं दोन्ही हात मांडीवर घेऊन बसा. सगळ्यांनी काय करायचंय, दोन्ही हात मांडीवर घेऊन बसायचं. सगळ्यांनी करायचंय. पायातले चप्पल असलेले काढून ठेवायचे. तुम्ही काढलेले आहेत म्हणा, ज्यांचे असतील त्यांनी काढून ठेवा. आणि तुम्ही थोडंसं डोक्यावरचं थोडंसं मागे घ्या, फक्त डोकं आपलं जे आहे ना टाळू थोडीशी उघडी करा. इच्छा असेल तर, कंपल्शन नाही, करायची इच्छा असेल तर करा.
दोन्ही हात मांडीवरती. पहिल्यांदा सगळ्यांनी काय करायचं, डोळे उघडे ठेवून पाहायचं आणि नंतर डोळे बंद करून करायचे. प्रत्येक कृती डोळे बंद करून करायचे. डोळे बंद करून कशासाठी करायचे की आपल्या आजूबाजूला काय चाललंय ह्याच्याकडे आपलं लक्ष नको म्हणून डोळे बंद करून करायचे. पहिल्यांदा डावा हात मांडीवरती घ्यायचा आणि उजवा हात जमिनीवरती पालथा. डावा हात मांडीवर आणि उजवा हात जमिनीवर पालथा. आणि प्रत्येक ठिकाणी एक प्रार्थना सांगितली जाईल, ती प्रार्थना एकदम मनातल्या मनात म्हणायची, कुणीही जोरात नाही म्हणायची. हा, त्यानंतर काय करायचं, उजवा हात मांडीवरती आणि डावा हात असा आकाशाकडं, उजवा हात मांडीवर, डावा हात आकाशाकडं, कानाच्या लेवलला घ्यायचा. आणि या ठिकाणी पण एक प्रार्थना सांगितली जाईल, ती प्रार्थना मनातल्या मनात म्हणायची. त्यानंतर दोन्ही हात मांडीवरती. आणि आपण बघितलंच आहे की आपली डावी बाजू जी आहे ती इच्छाशक्ती आहे आणि उजवी बाजू आपली क्रियाशक्ती आहे. मग आपण इथून पुढची क्रिया उजव्या हाताने करायची. उजवा हात आपल्या डाव्या हृदयावरती, या ठिकाणी आपल्या आत्म्याचं ठिकाण आहे, आपलं डावं हृदय, लेफ्ट हार्ट. उजवा हात आपल्या डाव्या हृदयावरती ठेवायचा. या ठिकाणी पण एक प्रार्थना सांगितली जाईल, ती मनातल्या मनात म्हणायची. त्यानंतर हाच आपला उजवा हात आपल्या कपाळावरती, मान खाली झुकवायची आणि हात थोडासा दाबून धरायचा. आणि या ठिकाणी पण एक प्रार्थना सांगितली जाईल, ती मनातल्या मनात करायची. त्यानंतर आपला हात तळवा आपल्या टाळूवरती, आपला तळहात आपल्या टाळूवर, बोटं ताणलेली, बोटं पूर्ण ताणलेली आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 3 वेळेस फिरवायचं, 7 वेळेस फिरवायचं. पूर्ण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने क्लॉकवाईज वरची कातडी 7 वेळेस फिरवायची आणि या ठिकाणी एक प्रार्थना म्हणायची. त्यानंतर आपला हात थोडासा असा वरती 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 करून बघायचा काय जाणवतोय. त्यानंतर हा हात मांडीवर घ्यायचा आणि उजव्याच हाताने ती जाणीव होती का पाहायचं. त्यानंतर दोन्ही हात मांडीवर घेऊन 2 मिनिट ध्यान करायचं आणि नंतर दोन्ही हात अशा आकाशाकडे करून एक प्रश्न विचारायचा. आता सगळ्यांनी हात खाली घ्या, हात मांडीवरती. लक्षात आलं सगळ्यांच्या? एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. तर सगळ्यांनी आपण एक प्रार्थना करू पहिल्यांदा. हे परमेश्वरा, कृपा करून आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार द्या. तुम्ही गॉड, अल्ला काहीही म्हणू शकता, ओ अल्ला म्हणू शकता, ओ गॉड, हे परमेश्वरा, तुम्हाला जी इच्छा असेल ते तुम्ही म्हणू शकता. हे परमेश्वरा, कृपा करून आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार द्या, आम्हाला त्याची जाणीव करून द्या. ही आपल्या श्रीचरणी विनम्र प्रार्थना.
दोन्ही हात मांडीवरती आणि सगळ्यांचे डोळे मिटलेले. आता आता कोणी डोळे उघडायचे नाही. हे 5 मिनटं आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत. आपण आणि आपला जो काही आत्मा आहे त्याकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्यामध्ये काय जाणीव होते, हे सगळे चक्रनाड्या आपल्यामध्येच आहेत, तर आपल्याला काय जाणीव होते ह्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणून डोळे मिटलेले. आणि हा हसण्याचा पण विषय नाही, हे फक्त 5 मिनिट बघून घ्या की काय जाणवतंय तुम्हाला, हे खरं खरंच घडीत होत आपल्यामध्ये होतंय का, म्हणून सगळ्यांनी डोळे मिटून घ्या. पूर्ण शांत व्हायचंय. आपलं चित्त आपल्या श्वासावरती द्यायचंय. एक जण हसून सगळ्यांना डिस्टर्ब करू नको. तुला करायचं नसेल तू उठून बाजूला जा, पण बाकीच्यांना डिस्टर्ब नाही करायचं. सगळ्यांचे डोळे मिटलेले, चित्त आपल्या श्वासावरती, पूर्ण श्वासावर चित्त. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. पूर्ण शांत व्हायचंय. आपला डावा हात मांडीवर, उजवा हात जमिनीवरती पालता. डावा हात मांडीवर, उजवा हात जमिनीवर पालता. आपलं चित्त आपल्या डाव्या तळहातावर ठेवायचा प्रयत्न करायचा आहे आणि या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. परमपूज्य श्री माताजी किंवा हे परमेश्वरा, तुम्ही काही म्हणू शकता. परमपूज्य श्री माताजी, मनातल्या मनात करा, जोरात करू नका, सगळ्यांनी मनातल्या मनात करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूवरील सर्व दोष आपल्या या भूमी तत्वात विलीन करून घ्या. परमपूज्य श्री माताजी, हे परमेश्वरा, कृपा करून आमच्या डाव्या बाजूवरील इडा नाडीवरील सर्व दोष आपल्या या भूमी तत्वात विलीन करून घ्या. आमची डावी बाजू शुद्ध, पवित्र व निर्मल करा. आम्हा सर्वांना शुद्ध इच्छाशक्ती प्रदान करा. आपलं चित्त आपल्या डाव्या तळहातावर ठेवायचंय, त्यासोबत उजव्या हातातून जमिनीत काही खेचल्यासारखं होतंय का त्याकडे लक्ष द्यायचंय. आपल्या डाव्या बाजूचे जे पण काही दोष आहेत ते उजव्या बाजूला जमिनीत खेचल्यासारखे होतात उजव्या हातातून, त्याकडे लक्ष द्यायचंय. हे पूर्ण प्रॅक्टिकल आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट घटित होतेच, त्याकडे लक्ष द्यायचंय.
आता उजवा हात मांडीवर घेऊयात आणि डावा हात आकाशाकडे करूयात. डोळे मिटलेलेच, आपलं चित्त आपल्या उजव्या तळहातावरती. सगळ्यांचे डोळे मिटलेलेच असतील. या ठिकाणी प्रार्थना करूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत आमच्या उजव्या बाजूवरील पिंगला नाडीवरील सर्व दोष कृपा करून आपल्या आकाश तत्वात विलीन करून घ्या. आमची उजवी बाजू शुद्ध, पवित्र व निर्मल करा. श्री माताजी, कृपा करून आम्हाला शुद्ध क्रियाशक्ती प्रदान करा. श्री माताजी, कृपा करून आम्हाला शुद्ध क्रियाशक्ती प्रदान करा. बघा, आपल्या डाव्या हातामधून आकाशामध्ये काहीतरी खेचल्यासारखं होतंय, त्याकडे लक्ष द्यायचंय सगळ्यांनी. अगदी हृदयातून केलं तर नक्की जाणवतंय. हा सहजयोग पूर्णपणे सायंटिफिक आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं हे प्रॅक्टिकल आहे. श्री माताजी, कृपा करून आम्हाला शुद्ध क्रियाशक्ती द्या. आपल्या डाव्या हातातून आकाशामध्ये जे काही खेचल्यासारखं होतंय, थंड गरम, त्याकडे लक्ष द्यायचं. दोन्ही हात मांडीवरती, आपला उजवा हात आपल्या डाव्या हृदयावर. या ठिकाणी आपल्या आत्म्याचं ठिकाण आहे. आपलं चित्त आपल्या हाताच्या आतमध्ये ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. ज्या ठिकाणी आपलं हृदय आहे त्या ठिकाणी प्रार्थना करायची. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी एक शुद्ध आत्मा आहे. अगदी हृदयातून प्रार्थना करायची. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी एक शुद्ध आत्मा आहे. मी हे शरीर, काया, वाचा, मन, बुद्धी काहीही नसून मी एक शुद्ध पवित्र आत्मा आहे. कृपा करून माझा आत्मा जागृत करा, मला त्याची जाणीव करून द्या. श्री माताजी, कृपा करून माझा आत्मा जागृत करा. अगदी हृदयातून मागायचंय. श्री माताजी, हे परमेश्वरा, ओ अल्ला, ओ गॉड, कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार. हाच हात आपल्या कपाळावरती, मान थोडीशी खाली झुकलेली. आपण डोकं दुखताना ज्याप्रमाणे दाबून धरतो तसं दाबून धरायचंय.
आपलं चित्त आपल्या कपाळाच्या आतल्या बाजूला द्यायचा प्रयत्न करायचा आणि या ठिकाणी प्रार्थना करायची, हे परमेश्वरा, आपल्या परमकृपेत मी सर्वांना क्षमा केली, मी सर्वांना क्षमा केली, मी सर्वांना क्षमा केली. या ठिकाणी कुणाचंही नाव न घेता सगळ्यांना क्षमा करून टाकायचे. आणि माझा कोणावरही राग नाही, मी स्वतःसह सर्वांना क्षमा केली. हे परमेश्वरा, मी स्वतःसह सर्वांना क्षमा केली आहे, कृपा करून आपणही मला क्षमा करा, क्षमा करा. हे परमेश्वरा, ओ अल्ला, ओ गॉड, कृपा करून आपण मला क्षमा करा. अगदी हृदयातून क्षमा मागायची आहे. हे परमेश्वरा, कृपा करून मला क्षमा करा. हाच हात आपल्या टाळूवरती, तळहात आपल्या टाळूवर, बोटं ताणलेली आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळेस वरची चामडी फिरवायची आणि या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार द्या. श्री माताजी, कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार द्या. श्री माताजी, कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार द्या. माझ्यामधली परमेश्वरी शक्ती जागृत करा आणि मला त्याची जाणीव करून द्या. श्री माताजी, कृपा करून माझ्यामधली परमेश्वरी शक्ती, माझी कुंडलिनी शक्ती जागृत करून द्या आणि मला त्याची अनुभूती द्या. अगदी हृदयातून मागायचे त्या परमेश्वराला. तो परमेश्वर आपल्याला द्यायलाच बसलेला आहे, फक्त आपण मागायचंय. श्री माताजी, कृपा करून माझी कुंडलिनी शक्ती जागृत करा. हात थोडासा वरती उचलायचा आहे, डोक्याच्या वरती 1 इंच 2 इंच. आपल्या टाळूमधून थंड गरम काय चैतन्य लहरी बाहेर पडत आहेत त्याकडे लक्ष द्यायचं आहे. हात थोडासा मागे पुढे करून पाहायचं आहे. काय जाणीव होते, सूक्ष्म जाणीव आहे त्याकडे लक्ष द्यायचं सगळ्यांनी. सगळ्यांना जाणीव होते. हात खाली, हीच जाणीव आपल्याला डाव्या हाताने होती का पाहायचं परत. डावा हात टाळूच्या वरती, डोळे मिटलेलेच असणार आहेत सगळ्याचे. टाळूला चिटकवायचं नाही, वरती केसांच्या वरती 1 इंच 2 इंच खाली वर मागं पुढं करून पाहायचं आहे आणि काय जाणीव होते त्याकडे लक्ष द्यायचं आहे. दोन्ही हात मांडीवरती आणि या स्थितीत डोळे मिटूनच आपण 5 मिनिट ध्यानात बसायचं. सगळ्यांचे डोळे मिटलेलेच. आपल्या दोन्ही हातामधून आणि आपल्या टाळूमधून काय जाणवतं याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय आणि 5 मिनिट या स्थितीत बसायचे सगळ्यांनीच.